पेण बाजार समिती परिसरात असलेल्या स्टार ट्रेडिंग कंपनी या बारदान गोडाऊनला दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास आग लागून धुराचे लोट सर्वत्र पसरले. आग लागलं ते समजताच पेण नगरपालिकेच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी येऊन आग आटोक्यात आणली. लागलेल्या आगीत गोडाऊनमधील बारदान हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडून नुकसान झाले. अग्निशामक दलाने अर्ध्या तासात आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळला.
हाँ? है, है.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.